राम राम मंडळी, कसे आहात? शुभ सायंकाळ मंडळी. मी प्रवीण सर्वांचं स्वागत करत आहे Princess Aarvi चॅनलवरती. तर मंडळी बघू शकता, आम्ही चाललेलो आहे मळ्याला. तर मंडळी, आज तुम्हाला मी आमचा मळा दाखवणार आहोत. तर आम्ही आता चालत चाललेलो आहे. वातावरण बघू शकता मंडळी, 4:30चं टायमिंग आहे हे. तर 4:30चं टायमिंग. तर मंडळी, पुढे गेल्यानंतर ओढा लागणार आहे. ओढा ओलांडून गेल्यानंतर आमचं शेत चालू होणार आहे. इथं बघू शकता मंडळी, थोडा पायवाटच आहे, म्हणजे की जास्त काही वाट वगैरे नाही आहे. तर काटे पण खूप आहेत. तर बघू शकता, मम्मी वगैरे आम्ही दोघंजण मिळून चाललेलो आहे. पप्पा पुढे गेलेले आहेत. आपल्याला कुठनं जायचं? डामाकडनं.
पाणी कसलं लय. वाट मुजूली बघ.
मुजू दे, येते खालनं जायला, त्या तिथं कमी जाईल पाणी.
त्या तिथनं वाटाय वाटतं. आपली वाट चुकली.
का, कुठं वाट आहे?
त्या तिथनं जायचं, तिथनं वाट.
मग इथनं हळूहळू या. तर मंडळी बघू शकता, ओढ्यामध्ये पाणी एवढं आहे. तर भरपूर पाणी आलेलं होतं, कारण पाऊस ह्या वर्षी खूप मोठा झालेला, मुसळधार झालेला. तर आता पाणी एवढं राहिलेलं आहे, तसं बऱ्यापैकी खूपच कमी झालेलं आहे. तर बघू शकता, आता चालायला पण यायचं अवघड आहे, वल्ल वल्ल आहे. हळू जा, चप्पल ही होते. आता कुठल्या बाजून जाते बघ. मला वाटतं तो अजून पुढनं जायला पाहिजे. हा, हिथनं त्या तिथपर्यंत जा आणि तिथनं जरा शॉर्टमध्ये आहे, कारण हिथनं बी चालतंय का? हिथनं जरा जास्त आहे, राहू दे. तर मग बघू शकता. काय म्हणले? होय, डबरं कुठं आहे तेवढं सांग. हा, मग मी आता इकडे येऊ का? हा, इथं दिसत नाही. काय म्हणले? चप्पल कशाला काढायला, लगेच वाळून जाते आपली साधी चप्पल. आता इथं कुठं आहे डबर, कुठं आहे इथं सांग. आलो का? मंडळी, बघितलंच असेल, पाण्यातून आता आम्ही बाहेर आलेलो आहे. आता पुढं जायचं आहे, पुढं आमचं शेत चालू होणार आहे. तोपर्यंत तुम्हाला पाठीमागं पाणी पण दाखवतो किती आहे. त्या बाजूनं दाखवलं तर ह्या बाजून पण मंडळी बघा. तर इतकं सारं पाणी मंडळी थांबलेलं आहे सध्या. पाणी खूप होतं पण कमी झालेलं आहे.
चला.
खुसळं खुसळं आहे ते, खुसळं आहे ते का नाही? खुसळं आहे ते. काठ बघ बरं का, जोरदार.
बोल की बोलून घे.
तर मंडळी आता बघू शकता ओढ्यातून वरती आलेलो आहे, मम्मी वर चाललेली आहे आणि तिथं बापू, इथं आमच्या बापूंची तुरी आहे, तिकडं ऊस आहे आणि इथं जे आहे ते आमची जमीन स्टार्ट होत आहे. ओढ्याच्या एकदम बाजूला आहे, हा बांधच आहे आणि याच्या बाजूलाच आहे, बघू शकता इथं मंडळी. तर आता वरती जाणार आहोत, JCB आलेला आहे, तर बघूया आता कुठं कुठं आले.
ही इथं चढ उतारायचा रान.
तर मंडळी JCB आलेला आहे, बघू शकता. तर तुम्हाला मी पूर्णपणे दाखवतो की JCB नेमका आलाय कशाला. तर मंडळी बघू शकता. अहो एवढ्या एवढ्यासाठी मंडळी 2 दिवस झालं JCB चालू आहे, कारण वरून ते खालीपर्यंत मंडळी चार जी काढलेली आहे ते अशा पद्धतीनं मंडळी चार काढलेले आहे. त्याच्यानंतर पायपा ज्या आहेत त्या आम्ही सगळं मटेरियल आणून टाकलेलं आहे. तर ह्या पूर्णपणे चार ज्या आहेत ते काढून झाल्यानंतर बाजूच्या आणि मधल्या त्याच्यानंतर आम्ही पायपा टाकायला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी बघू शकता JCBनं मधली चार काढायला सध्या चालू आहे, बाजूची जी आहे तीही थोडी राहिलेली आहे. बघूया आता आज संध्याकाळपर्यंत मंडळी होण्याची शक्यता आहे. पण मंडळी इथं तुरी आहे बघू शकता, आमच्या बापूंचीच आहे, म्हणजे की आमचे चुलते आहेत त्यांचीच आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला तुरी दाखवतो मंडळी कसं काय आहे ते. मंडळी बघू शकता तुरी. तर हे आमचे जे चुलते आहेत तर त्यांचीच तुरी आहे. तर तुम्हाला मी दाखवतो मंडळी, बघू शकता तुरीचं झाड कसं असतं आणि खूपच छान तुरी आलेली आहे. तुम्हाला दाखवतो मी मंडळी, तर बघू शकता. हे बघा मंडळी, हे अशा पद्धतीनं मंडळी तुरी आलेली आहे. तर आता आपण एक काढून दाखवतो मंडळी तुम्हाला, हे बघू शकता. JCBचं डिझेल जे आहे ते संपण्याची शक्यता पण असते, कारण तो सकाळपासूनच चालू आहे. तर मंडळी आणि मंडळी टायमिंग पण पुढे जात आहे, कारण रात्र झाल्यानंतर अंधार झाल्यानंतर करता येत नाही आहे. तर वरती मंडळी बघू शकता वातावरण किती छान आणि सुंदर आणि मस्त झालेलं आहे. तर पक्ष्यांची किलबिलाट मंडळी पण चालूच आहे शेतामध्ये. 91 मंडळी आमचं जे शेत आहे ते ओढ्यापासून जे आहे ते वरती खूप वरती आहे. तर ती एका बाजूनं जे आहे ते लाईन आम्ही करत आलेलो आहे, म्हणजे की चारी करत आलेलो आहे. आणि मधून पण आपल्याला चारी पाहिजे थोड्या थोड्या अंतरावरती, त्याच्यामुळे ती करणं चालू आहे. तोपर्यंत आम्ही थोडंसं खाली आलेलो आहे.
बसू चाल.
<laughs>
मोटर बसवता येते, साडग्यात बसवता येते, चुकून काढायला ते पाणी पण काढता येते सगळं.
काम जे आहे ते JCBचं मंडळी अंतिम टप्प्यात आलेलं आहे, म्हणजे की शेवटची ही पट्टी असं समजू शकता मंडळी. तर इथं जे पप्पा मम्मी चाललेले आहे ती शेवटचीच पट्टी छोटीशीच आहे, तर तेवढाच पार्ट आमचा राहिलेला आहे. एवढी चारी काढल्यानंतर बऱ्यापैकी आमचं काम संपत आहे. तर बघूया आता पुढं काय होतंय.
काढल्यास बरोबर आहे हे बचत.
हा.
इथनं इथं घेता येते.
होय होय, कशाला?
डबरं म्हणजे बरोबर आहे.
एवढं डबऱ्याला नसलं या.
हं. पण ह्याच्यात दुसरं कुठं येणार पाणी
आता डबर काय थोडं ते मोटर टाकलं.
कशात पाणी?
एवढं झाल्यावर?
पाणी कुठून येते?
पहिलेच भरलेलं आहे ते इकडून
अगं, पाणी हे कुठून येतंय?
पप्पा मम्मीचं मंडळी बघितलंच असेल, दोघांचं बोलणं चालू आहे. तर आता बघूया काय होते. इथनं बघ हळू. मंडळी, रात्र झाल्यामुळे आम्ही घरी चाललेलो आहे. JCB पण बंद केलेलं आहे, काम बऱ्यापैकी झालंय.